ज्यांचा कोणाशीही 'सामना' नव्हता, ते कुठल्याच 'पिंजऱ्यात' अडकले नाहीत, म्हणूनच ते होते रसिकांच्या सिंहासनावर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच म्हणजेच अभिनेते Nilu Phule. त्यांच्या नुसत्या आवाजानेच समोरच्याला धडकी भरायची, असे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके निळूभाऊ यांची आज 13 जुलै रोजी पुण्यतिथी आहे. त्यांनी आपल्या प्रत्येक भूमिकेत जीव ओतला होता. त्यांचं संपूर्ण नाव नीलकंठ कृष्णाजी फुले होतं. त्यांचा जन्म पुण्यातला. सुरुवातीला माळीकाम करणारा हा युवक पुढे जाऊन इतका मोठा कलाकार होईल याचा कुणीही विचार केला नव्हता. मात्र त्यांचे शेवटचे दिवस अत्यंत दुःखद होते. काम करायची इच्छा असूनही त्यांना काम करता येत नव्हतं. 1957मध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी एक वगनाट्य लिहिलं आणि त्यातून त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्यांनी अभिनय करायचं ठरवलं. सुरुवातीला त्यांनी नाटकातून आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यांचं सखाराम बाइंडर हे नाटक प्रचंड गाजलं. एक गाव बारा भानगडी या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पाय ठेवला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. त्यांचे सिंहासन, सामना हे सगळे चित्रपट प्रचंड गाजले. त्यांचं बाई वाड्यावर या हे वाक्य आज अनेकांच्या तोंडी असतं. त्यांनी प्रत्येक खलनायक इतक्या बेमालूम पद्धतीने साकारला की अनेक चित्रपट चाहत्यांकडून त्यांचा तिरस्कार केला जायचा. मात्र त्यांच्या त्या एका भूमिकेनंतर त्यांना सगळ्या तशाच भूमिका येऊ लागल्या. बायका त्यांच्या नावाने बोटं मोडू लागल्या. हीच त्यांच्या अभिनयाची खरी पावती म्हणावी लागेल. 140हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. त्यांच्या कारकिर्दीतला शेवटचा चित्रपट ठरला तो म्हणजे मकरंद अनासपुरे आणि सयाजी शिंदे यांचा गोष्ट छोटी डोंगरा एवढी. त्यानंतर मात्र त्यांनी चित्रपट केले नाहीत, कारण त्यांना अन्ननलिकेच्या कर्करोगाने सतावलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र 13 जुलै 2009 रोजी अंथरुणाला खिळलेल्या निळूभाऊंनी चाहत्यांचा निरोप घेतला. त्यांच्यासारखे नट होणे नाही एवढे मात्र नक्की.